मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा तो मनात विचार करतो की नंदिनी आता जीवाची बायको आहे हे मला माहीत आहे, तरीही त्यांच्या आसपास असण्याचा, त्यांच्या बोलण्याचा अजूनही किती आधार वाटतो आणि त्यांच्याकडे बघून मला खूप धीरसुद्धा येतो. तेवढ्यातच मिस्टर मानेंचा फोन येतो. मग पार्थ आता कॉल रिसीव्ह करत, हो मिस्टर माने, अहो मी साईटवर पोहोचतोच आहे असं म्हणतो आणि फोन ठेवतो. पुढे आता तो म्हणतो, आजकाल ना मला सगळीकडेच लेट होतंय, या लग्नामुळे ना सगळीकडे अगदी डिस्टर्ब झाले आणि आमच्या चौघांमध्ये एकट्या नंदिनीने हे सगळं काही अगदी मॅच्युअरली हँडल केलंय. त्यांच्या वागण्याने असं वाटतं की हो प्रॉब्लेम आहेत ना, पण त्यावर सोल्युशनसुद्धा आहेतच. काव्या बरोबर याच्या उलटच आहे, त्यांच्याकडे सोल्युशन नावाचा शब्दच नाहीये. कसं समजावू त्यांना मी, आणि स्वतःला सुद्धा ना तेच कळत नाही. तेवढ्यातच मिस्टर देसाईंचा सुद्धा फोन त्याला येतो. मग आता तो कॉल रिसीव्ह करत म्हणतो, हो येतोच मी मिस्टर देसाई, पोहोचतोच आहे, आलोच हा, असं म्हणून फोन देखील ठेवतो. तर इकडे जीवा हा अगदी थकूनच घरी आलेला असतो आणि घाम पुसत असतो. तेवढ्यातच मानिनी तेथे येते आणि विचारते, जीवा अरे किती उशीर तुला यायला, एवढा वेळ लागतो का घरी यायला, एवढा घाम का आलाय तुला, असं लगेचच मानिनी विचारते. तेव्हा जीवा अजूनच घाबरतो आणि घाम पुसत असतो. तेवढ्यातच तेथे विक्रम रागात येतो आणि विचारतो, काय रे काय झालं, नजर मिळवायची लाज वाटते का तुला? मग नंदिनी आणि काव्यसुद्धा तेथे येऊन पोहोचतात. हा लगेचच आता विक्रम धावत रागात पुढे येतो आणि म्हणतो की काय रे, नजर मिळवायची लाज वाटते का, आणि लाज तर तुला वाटलीच पाहिजे, असं म्हणून आता जीवाच्या कानाखालीच तो सानकन मारतो. तेव्हा तेथे असणाऱ्या सर्वांनाच आता खूप मोठा धक्का बसतो. तर पार्थ देखील रागातच जीवाकडे पाहत असतो. मग त्यानंतर लगेचच रागात विक्रम म्हणतो की अरे तुझे हे काही केलंय ना, त्यानंतर अख्ख्या घराला शर्मेने मान खाली घालायला लावली आहे, अरे कळतं का तुला, असं म्हणून विक्रम भडकतो. तेव्हा वसू रागातच म्हणते, आज त्या अनिशामुळे कळलं आम्हाला की खरं काय आहे ते. तेव्हा जीवा हा काव्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर रागातच रम्या विचारते, तू काय केलंस ते कळतं का तुला जीवा? त्यानंतर पार्थ आता लगेचच त्याला जोरात ओरडतो की तुझं आणि काव्याचं एकमेकांवर जर प्रेम होतं तर तू अगोदरच ते का नाही सांगितलंस? तेव्हा मानिनीसुद्धा विचारते, का नाही सांगितलंस जीवा बोल. तेव्हा विक्रमसुद्धा रागातच ओरडतो की काका दोन मुलींची तू आयुष्य अशी उद्ध्वस्त केलीस, आधी का नाही सांगितलंस हे सगळं? तेव्हा जीवा मोठ्याने ओरडतो, कारण लग्न होऊन गेलं होतं आणि माझं काव्यावर प्रेम होतं, हे जर मी सांगितलं असतं तर काय झालं असतं. आता लगेचच काव्या ही पुढे येते आणि विचारते, काय रे होतं म्हणजे काय, आत्ता प्रेम नाही आहे का तुझं माझ्यावर जीवा? अरे जीवा, तुझं प्रेम माझ्यावर आहे आणि हे मला माहिती आहे, का नाही सांगत मग हे सगळ्यांना? मी तुला म्हणतीये ना आपण सगळ्यांबरोबर बोलू, सगळ्यांना सांगू, मग सांग की आता.
तर आता जीवा संभ्रमात पडतो, काय करावं त्याला सुचत नाही. त्यानंतर मिथून विचारतो, तुझं काव्यावर जर प्रेम होतं तर मग नंदिनीबरोबर तू लग्न का केलंस? तर नंदिनी आता खूप रडत असते. मग आता मंजू म्हणते, अरे खरं ना, इतके दिवस आम्ही या दोघींना त्रास देत होतो, खरं तर थोबाडीत तुझ्याच मारली पाहिजे. त्यानंतर नंदिनी आता रडतच पुढे येते आणि विचारते, का केलं तसं, का केलं का असं तुम्ही? मग आता लगेचच नंदिनी रडत म्हणत असते, का म्हणालात मला की माझं एकतर्फी प्रेम होतं म्हणून, तेव्हा तू माझं ऐकून तर घे असं जीवा म्हणतो. तेव्हा नंदिनी रागातच म्हणते, मला काहीही ऐकायचं नाही आहे तुमचं, मी देव मानलं होतं तुम्हाला, माझी अब्रू तिथे वेशीवर टांगण्यात आली, तुम्ही तेव्हा स्वतःहून माझ्या पुढे आलात आणि माझ्या डोक्यावर हात ठेवलात, तेव्हा किती अभिमान वाटला होता मला, असं म्हणून नंदिनी भडकते. खरंच मला असं वाटलं होतं की मला असा नवरा मिळालाय ना की तो माझी मान कधीही झुकवू देणार नाही, परंतु आता तर नवरा म्हणायची सुद्धा तुम्हाला लाज वाटते असं म्हणून नंदिनी आता जीवाबरोबर असणारा संबंधच तोडून टाकते. त्यानंतर आता लगेचच जीवा पार्थला म्हणतो, दादा अरे तू तरी ऐकून घे, माझी चूक झाली. मग आता रागातच पार्थ विचारतो की याला चूक म्हणतोस का तू? अरे तुला कळतंय का तू नक्की काय केलंय? अरे तुला समजतंय का तुझं जिच्यावर प्रेम होतं ना ती बायको आहे आता माझी. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. अरे तुझं जर का प्रेम होतं तर अगोदरच सांगायचं होतं ना, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपण सर्व काही संपवलं असतं ना. आणि तुझं जर का काव्यावर प्रेम होतं तर मग नंदिनी बरोबर लग्नच का केलंस तू? का केलंस लग्न सांग ना, तू स्वतःहून होकार दिला ना तिला. अरे बोल का लग्न केलंस असं म्हणून आता पार्थ सारखाच त्याला जा विचारतो. तो बोलत नसतो. मग आता काव्यासुद्धा लगेचच विचारते की बोल ना, अरे बोल जीवा, तू का केलंस नंदिनी ताईबरोबर लग्न? मग जीवा मोठ्यानेच सर्वांना सांगतो, तुझ्यावरच्या रागामुळे मी नंदिनी ताईशी तुझ्या लग्न केलं. आता जीवाचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता तो काव्याला म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना सांगून टाक सगळ्यांना, मी तुझ्याबरोबर यायला तयार होतो की नाही सांग बरं, पण तू तेव्हा नाही आलीस कारण तू माघार घेतलीस. मला प्रचंड राग आला होता तुझ्याबद्दल, हर्ट झालो होतो मी खूप. आणि बाहेर सगळेजण नंदिनीला बोलत होते, तिच्या कॅरेक्टरवर सुद्धा अगदी चिखलफेक करत होते. मला हे सगळं बघवलं नाही म्हणून मी असं केलं. त्यावेळी रागातच नंदिनी विचारते, काय लाज नाही वाटत का? लाज वाटतच नाही का तुम्हाला एवढं खोटं बोलताना? मग आता लगेचच नंदिनी रागात म्हणते की हे लग्न तुम्ही फक्त तुमचा मेल इगो शांत होण्यासाठी केलं आहे जीवा. तेव्हा सर्वजण रागातच आता जीवाकडे पाहू लागतात. मला काव्याने सगळं काही सांगितलंय की आल्या दिवसापासून ती सांगतेय तुम्हाला ना की आपण दोघेही मिळून सगळं काही सांगूयात, मग तुम्ही का नाही ऐकलं तिचं? आणि आता मी काय करू असं म्हणून नंदिनी रडते, कारण हे लग्न तर मी आता आपलंच मानून बसले आणि या मंगळसूत्राला सुद्धा अगदी आपलंच मानून बसले. आता काय अर्थ काय आहे तर या लग्नाला? आता जीवा म्हणतो की अगं मला माहिती आहे काव्यावरच्या रागातनं मी तुझ्याबरोबर हे लग्न केलं, पण लग्नानंतर तू ज्या पद्धतीने माझी काळजी घेतेस ना त्यामुळे मला आता गिल्ट वाटायला लागलं. तू माझी काळजी घेते आणि तरी मी तुला फसवतोय या गोष्टीची मला खूप भीती वाटायला लागली होती आणि म्हणूनच मी नाही सांगितलं असं जीवा आता म्हणतो. तेव्हा सर्वजण जीवाकडे पाहत राहतात. तर काव्याला आता जीवाचाच खूप राग आलेला असतो, तिला काहीही सुचत नसतं. तर नंदिनी सुद्धा जीवाला सारखे सारखे प्रश्न विचारत असते. जीवा आता पूर्णपणे गोंधळून जातो आणि त्यानंतर म्हणतो, या लग्नानंतर माझ्या आईवडिलांना माझा खूप अभिमान वाटत होता आणि म्हणून मी नाही सांगितलं. माझ्या एका निर्णयामुळे त्यांचा मान आणि तुझी अब्रू दोन्हीही सावरलं गेलं होतं. मी दडपणाखाली प्रचंड होतो आणि सतत मला भीती वाटायची. माझ्या एका कबुलीमुळे माझं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं याच गोष्टीची सर्वात जास्त मला भीती वाटायची आणि मग मी काव्याला नेहमी नकारच द्यायचो असं जीवा आता स्पष्टपणे घरच्यांसमोर कबूल करतो. मी जर सांगितलं तसं तुझ्या आईला हार्ट अटॅक आला तसं माझ्या आईवडिलांना काही होणार नाही ना, याची सततच मला भीती वाटत होती. तेव्हा सर्वजण आता जीवाकडे पाहू लागतात आणि त्यानंतर जीवा अगदी तळमळीने नंदिनीला सांगतो, मी तुला खरं सांगतोय हे आणि हेच कारण आहे मी कुणालाही घरात काहीही न सांगण्याचं, बाकी कोणतंच कारण नव्हतं. तेव्हा नंदिनी आणि काव्य अजूनही रागात जीवाकडे पाहत असतात आणि मला अजिबातच तुला दुखवायचं नव्हतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की शेवटी तुम्ही दुखवलंच ना मला. तेव्हा काव्या आता रागातच अजून जीवाकडे पाहू लागते आणि जीवाबद्दल विचार करू लागते. त्यानंतर पार्थ आता लगेचच जीवाचा हात पकडतो आणि विचारतो, काय रे सांग ना आता कशी सुधारणार आहेस तू ही चूक, कशी सुधारणार आहेस? तुझ्यामुळे काय झालं, चौघांचे आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त झाली आहेत असं म्हणून तो आता जीवाला एक जोरातच कानाखाली मारतो. तोच जीवा आता खाली पडतो. तो पूर्णपणे घामाघूम झालेला असतो. घरातील सर्वजण त्याच्याकडे पाहत असतात. त्याला आता काहीही सुचत नसतं. त्यानंतर हा सगळा त्याचा भास असतो, हे सगळं त्याचं स्वप्न असतं, हे त्याला आता कळून चुकलेलं असतं, कारण त्याच्या आसपास फक्त मानिनी असते, दुसरं कुणीही नसतं. मग आता लगेचच मानिनी त्याला विचारते, जीवा, ए जीवा, अरे काय झालं, तुला चक्कर आली का अचानक? बोल ना रे जीवा, काय झालं असं म्हणून ती त्याला विचारत असते. तेव्हा जीवा मात्र सगळीकडे पाहू लागतो, पण पूर्ण हॉलमध्ये कुणीही नसतं. तेव्हा काय शोधतोस तू, तुला बरं नाही वाटत आहे का असं आता लगेचच मानिनी त्याला विचारते. मानिनी त्याची खूप काळजी करत असते. तर जीवाला खरोखरच खूप चक्कर येत असते. त्यानंतर आता जीवाला खूपच चक्कर येऊ लागते. तर मानिनी खूप घाबरते.
जीवाच्या अंगामध्ये एवढीही ताकद नसते की तो उभा राहू शकेल वगैरे. मग आता पार्थ, अरे इकडे ये पटकन, असं आता लगेचच मानिनी जोरात त्याला आवाज देते, मोठ्याने आवाज देते. आता पार्थ लगेचच तेथे धावत येतो, त्याच्या पाठोपाठ काव्यासुद्धा येते. मग ते दोघेही आल्यानंतर काव्याला मोठा धक्काच बसतो की जीवाची अशी अवस्था कशामुळे झाली असेल. मग नंदिनी आणि पार्थसुद्धा घाबरतात. लगेचच त्याला ते खांद्यावर हात ठेवायला सांगतात आणि हळूहळू लगेचच रूममध्ये घेऊन जातात. काव्यासुद्धा त्यांच्या पाठोपाठ असते, पण ती रूमकडे जात नाही. मग त्यानंतर लगेचच मानिनी म्हणते, मी लिंबू पाणी घेऊन आले हा पटकन. त्यानंतर जीवा डोक्यालाच हात लावून आई ग असं ओरडत असतो, त्याला काहीही सुचत नसतं काय करावं. मग नंतर आता पार्थ विचारतो, जीवा अरे काय होतंय तुला, तुझं डोकं दुखतंय का जीवा? मग आता नंदिनी म्हणते, माहीत नाही नक्की काय होतंय यांना, मला जेव्हा आनंद निवासमध्ये सोडलं ना तेव्हा तर अगदी ठीकच होते. मी डॉक्टरांना फोन करतो असं पार्थ म्हणतो. तेव्हा जीवा म्हणतो, नाही नको. तेव्हा आता पार्थ म्हणतो, नको काय, वेडा आहेस का तू, तुझं दुखतंय किती ते बघ अगोदर, तुला चक्कर येते सारखी सारखी, असं म्हणून तो कॉल करतच असतो. तर पुन्हा जीवा म्हणतो, अरे नको ना बाबा, मी तुला सांगितलं ना एकदा नको करू म्हणून, काय जबरदस्ती आहे का? त्यावेळी आता तो चिडलेला असतो. मग आता लगेचच नंदिनी म्हणते की बरं ठीक आहे, नाही करत तुमच्यावर जबरदस्ती, असं चिडू नका बरे, असं म्हणून ती पार्थकडे पाहते. त्यानंतर आता पार्थ म्हणतो, त्याला आराम करू द्यात, मग पुढे बघू काय होतंय ते, आणि जर बरा नाही झाला लवकर तर आपण डॉक्टरांना बोलूयात. मग नंदिनी आता हो असं म्हणते. तर पार्थ पुन्हा म्हणतो, काही मदत लागली तर सांगा हा नक्की. त्यावेळी ती हो असं म्हणते. त्यानंतर आता जीवाला खूप त्रास होत असतो. त्यावेळी लगेचच आता नंदिनी म्हणते की जीवा अहो काय होतंय तुम्हाला, असं म्हणून लगेचच ती आता जीवाच्या डोक्यावर हात ठेवून पाहते तर त्याला खूप ताप आलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, मला गोळी दे एखादी. मग आता नंदिनी म्हणते, उपाशी पोटी अशी गोळी नाही घेता येणार. त्यावेळी आता जीवा हट्टच करतो आणि म्हणतो की तुला म्हटलं ना दे म्हणून गोळी. तेव्हा नंदिनी म्हणते की दोन घास खाऊन घ्या, थोडंसं पोटात तरी जाऊ देत काहीतरी. तेव्हा जीवा पुन्हा नको आहे असं मोठ्याने म्हणतो. त्यावेळी नंदिनीसुद्धा हट्ट करते आणि म्हणते, नाही नाही, तुमचे सगळे असे हट्ट पुरवले जाणार नाही तिथे, मी खायला आणते, गोळी घ्या आणि आराम करा, म्हणजे ना तुम्हाला जरा बरं वाटेल. तेव्हा ती त्याच्या आता अंगावर पांघरूणसुद्धा टाकते आणि त्याला खायला आणण्यासाठी लगेचच तेथून जाते. तर जीवा आता लगेचच तेथे पांघरून घेऊन अगदी झोपीत जातो. त्याला खूप त्रास होत असतो, तो डोक्याला सारखा सारखा हात लावत असतो. विचार करून करून त्याच्या डोक्याचा पार भुगा झालेला असतो आणि म्हणूनच हे दुखणं त्याचं वाढलेलं असतं. इकडे आता विक्रम हा मानिनीला विचारतो, कसं गं अचानक याला चक्कर आली कळतच नाही. त्यावेळी मानिनी म्हणते, हो ना, मलाही कळत नाहीये. विक्रम म्हणतो, कसं आहे ना, मुलांच्या मनातलं ना काही कळतच नाही आजकाल, होतंय काय त्यांना काय नाही.
तेव्हा मानिनी म्हणते, मला तर अंदाजच लागत नाही त्याच्या स्वभावाचा. तेवढ्यातच आता नंदिनी तेथे येते. तेव्हा जीवाची तब्येत बरी आहे का असं लगेचच विक्रम मानिनी विचारतात. तेव्हा हो, त्यांना चक्कर येते आणि तापसुद्धा आलाय असं नंदिनी म्हणते. मग आता लगेचच त्या दोघांनाही धक्का बसतो. तर काव्यालासुद्धा त्याची खूपच काळजी वाटते की अचानक असा ताप कसा आला असेल जीवाला. तेव्हा मी लगेच बघून आलो हा त्याला असं विक्रम म्हणतो. तेव्हा नंदिनी म्हणते, बाबा त्यांना झोप लागली तर झोपू द्यात, थोडा वेळ आराम करू द्यात. मग विक्रम म्हणतो, बरं ठीक आहे, विश्रांती घेऊ देत त्याला मग, कारण सारखं सारखं बघायला गेलो आपण तर त्याला उगीचच डिस्टर्ब व्हायचा. पण ताप खूप असेल तर डॉक्टरांना बोलवून घेऊ आपण. तेव्हा नंदिनी म्हणते की हो, आत्ता जरा झोपलेत तर त्यांना झोपू देत, त्यांना खाऊ देत, जरा गोळी घेऊ देत आणि रात्रभर जर ताप नाही उतरला तर मग बोलवावंच लागेल डॉक्टरांना. तर वसूसुद्धा आता तेथे आलेली असते. मग आता लगेचच काव्या म्हणते, काकू वरण भात तयार आहे ना, मी घेऊन येते. मग आता लगेचच काव्या हे सगळं काळजीने म्हणत असते. मानिनी म्हणते, राहू देत काव्या, मी घेऊन येते असं म्हणून लगेचच ती किचनकडे जाते. तेव्हा विक्रमला आता जीवाची खूपच काळजी वाटत असते. तेव्हा नंदिनी म्हणते, बाबा काळजी करू नका हो, ठीक होतील ते. मग त्यानंतर वसू म्हणते, असा कसा ठीक होईल तो, सांग ना असा कसा ठीक होईल, कारण या अगोदर जीवाला कधीही चक्कर आलेली नव्हती, आज चक्कर आली आणि तू म्हणतीयस की त्याला ताप आहे. आता असा कसा अचानक त्याला ताप आला सांग ना तू, आणि तसंच काही घडलंय का असंही लगेचच वसू विचारते. तेव्हा काव्या रागातच तिच्याकडे पाहते. मग आता लगेचच विक्रम म्हणतो, अगं चक्कर कशानेही येऊ शकते ताई, ताप कशानेही येऊ शकतो, त्याने काही खाल्लं नसेल म्हणून असं झालं असेल. त्याचबरोबर उन्हाळा केवढा वाढलाय, कसलं तरी टेन्शन घेतलं असेल त्याने. तेव्हा कशाचं नाही या लग्नाचं त्याने खूप टेन्शन घेतलंय असं वसू मोठ्यानेच म्हणते. तेव्हा काव्या आणि नंदिनीला मोठा धक्का बसतो आणि त्या दोघीही आता लगेचच वसूकडे रागात पाहू लागतात. आता वसू पुन्हा पुन्हा तोच विषय काढत म्हणते, तरीही मी तुला सांगतेय ना विक्रम, अरे मुलं अजिबातच या लग्नामुळे खुश नाही आहेत, तुला कळत कसं नाही आहे. अरे विक्रम, आज चक्कर आली, उद्या भलतंच काही होऊन बसलं म्हणजे. त्यावेळी नंदिनी मोठ्यानेच म्हणते, आत्या अहो कशासाठी हे सगळं तुम्ही बोलताय, इथे आधीच सगळेजण अगदी काळजीत आहेत आणि तुमच्या अशा बोलण्यामुळे भीती वाढेल सर्वांची. आता ताप कशाने आला, चक्कर कशाने आली, त्यांची तब्येत कशी सुधारेल, तिकडे आपण लक्ष देऊयात ना जरा, असं नंदिनी आता म्हणते. त्याचं तोंड गप्प करण्याचा प्रयत्न करते. त्यातच आता मानिनी ही वरणभात घेऊन तेथे येते आणि लगेचच नंदिनीकडे देत म्हणते की अगं गरम गरम वरणभात आहे आणि त्याला तू खायला घाल म्हणजे बरं वाटेल त्याला. त्यावेळी नंदिनी लगेचच ते ताट घेते आणि रूमकडे जायला निघते. तर काव्याला सुद्धा असं वाटत असतं की मी जीवाजवळ आत्ता असावं, पण तिचाही नाईलाज होतो. त्यानंतर वसू म्हणते की ही आत्ता आत्ता लग्न करून आली आहे या घरात आणि तिला एकटीला असं वाटत असतं की मी एकटीच जीवाची काळजी घेऊ शकते, ही मला उलट फिरून बोलते आणि मला शहाणपणा शिकवतीये का? तेव्हा मानिनी म्हणते, ताई मी जीवासाठी गरम गरम वरण भात केलाय आणि अगदी मऊसुद्धा आहे, तुम्हालाही देऊ का मग? तेव्हा आता लगेचच वसू रागात म्हणते, त्यापेक्षा सरळ सांग ना मानिनी की इथून निघून जा म्हणून तू. तेव्हा नाही नाही असं मानिनी आता लगेचच म्हणते. मग आता तुम्ही सर्वजण फक्त आणि फक्त त्या नंदिनीची वकिलीच करत राहा असं वसू म्हणते आणि पाया आपटतच तेथून जाते. त्यानंतर विक्रम म्हणतो, ही ताईसुद्धा ना. मग आता मानिनी म्हणते, जाऊ द्यात, हे पहा गडबडीमध्ये तुमच्या गोळ्या घ्यायच्या विसरल्या आहेत, त्यामुळे तुम्ही अगोदर ना गोळ्या घ्या आणि लगेचच थोडा आराम करा. आणि काव्या ऐक ना बाळा, जर काही लागलं तर मला आवाज दे हा. तेव्हा लगेचच काव्या हो असं म्हणते आणि तिला आता जीवाची खूपच काळजी वाटत असते. काय करावं तिला सुचत नसतं, त्याच्या रूममध्ये सुद्धा ती जाऊ शकत नसते. तर इकडे आता नंदिनी वरण भात घेऊन लगेचच जीवाकडे येते, परंतु तो गाढ झोपलेला असतो. तेव्हा नंदिनी आता त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, पण तो उठत नाही. म्हणूनच ती म्हणते, राहू देत आता असाच हा वरण भात मी नंतर यांना खायला घालते, थोडा वेळ आरामच करू देत. त्यानंतर ती अशी डोक्याला पुन्हा एकदा हात लावते आणि चेक करून पाहते ताप आहे की नाही. त्यानंतर आता काही वेळाने नंदिनी तेथेच आपली अशी डोकं ठेवून पडलेली असते. तेव्हा लगेचच जीवा आता कुणकुण करत उठतो. मग आता नंदिनी म्हणते, जीवा, अहो जीवा, तुम्हाला त्रास होतोय का जास्त? तुम्हाला तर अजूनही खूप ताप आहे हो, असं म्हणून ती लगेचच त्याचा ताप चेक करते. तर एकशे दोन ताप असतो. त्यावेळी ती म्हणते, अगोदर काहीतरी खाऊन घ्या, गोळी घ्या, म्हणजे बरं वाटेल तुम्हाला, नाहीतर डॉक्टरांना बोलवायला. त्यावेळी आता तो म्हणतो नको. मग नंदिनी हट्ट करते की नको नको काय मघापासून चाललंय, आता हट्टीपणा अजिबात करायचा नाही, तुम्ही माझं ऐकणार आहात. हे पहा, थोडं खाऊन घ्या, गोळी घ्या आणि मग शांतपणे झोपा, म्हणजे ना तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा जीवा आता खूपच कुणकुण करत असतो, तरीही त्याला नंदिनी जबरदस्तीने उठवतेच. मग आता एक एक करून नंदिनी त्याला घास भरवत असते. तर जीवासुद्धा आता खात असतो, कारण त्याच्या अंगात खूप अशक्तपणा आलेला असतो, त्याला काहीही सुचत नसतं. तर नंदिनी खूपच प्रेमाने त्याला घास भरवत असते, त्यामुळे जीवाला थोडं थोडं बरं वाटत असतं. मग त्यानंतर त्याचा आता डाळ भात खाऊन होतो की त्याला अजूनही बरं वाटत नाही, म्हणूनच नंदिनी त्याला लगेचच गोळी देते आणि पाणीसुद्धा प्यायला देते. जीवा आता गोळी खातो आणि एकदमच डोळे बंद करून घेतो आणि गप्प राहतो. नंतर आता लगेचच नंदिनी त्याला म्हणते, थोडं झोपा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, आराम करा. त्यावेळी आता लगेचच नंदिनी त्याला झोपायला सांगते आणि अंगावर पांघरून टाकते. तर जीवा अगदी शांतपणे झोपतो. इकडे आता पार्थ तेथे खुर्चीवरच असा पडलेला असतो आणि त्याला डोळा लागलेला असतो. तेव्हा काव्या मात्र एकदमच इमोशनल होत असते, कारण तिला आता जीवाची काळजी घ्यायची असते. मग आता ती रडत असते आणि म्हणते, जीवाची काळजी घेण्याचा हक्क फक्त आणि फक्त माझा आहे, पण आज परिस्थिती अशी आहे ना की मी काहीच करू शकत नाही. एकतर जीवा मला सतत टाळत असतो किंवा माझे फोनसुद्धा तो अजिबातच घेत नाही. तो मला विसरून गेलाय का असं काव्याच्या मनात प्रश्न उपस्थित होतो. मग आता ती स्वतःच्याच मनाला समजावते, नाही नाही काव्या, असं काही निगेटिव्ह बोलू नको. जीवा तुला कधीही विसरणार नाही. तो बाहेरून कसाही वागत असेल ना तरीही मला माहीत आहे, माझं मन मला सांगते, माझा जीवा मला नाही विसरू शकत. त्यानंतर लगेचच काव्याचं मन राहत नसतं म्हणून ती आता त्याला भेटायला चाललेली असते. पण दार उघडण्या अगोदरच ती म्हणते, नाही नाही, मी तिकडे रूममध्ये सुद्धा जाऊ शकत नाही. पण त्याला अचानक एवढा ताप आलाच कसा असेल? अनिशाच्या येण्याने त्याने एवढं टेन्शन घेतलं असेल का? मला तर वाटतंय तेच झालं असणार आणि त्याच टेन्शनमुळे त्याला जास्त चक्करसुद्धा आली असणार. मला त्याला बघायची खूप इच्छा होतीये, पण माझाही नाईलाज आहे. काय करू मी आता? मी पूर्णपणे हेल्पलेस आहे. काय करू? मी नाहीच जाऊ शकत त्याला बघायला. इथे बसून ना फक्त काळजी करू शकते त्याची. तर पार्थ आता तेही कळत नाही काव्याच्या मनाची घालमेल होतीये. नंतर काव्या मनात विचार करते आणि जीवाला लवकरात लवकर बरं वाटू दे अशी प्रार्थना करते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्या न राहून जातेच जीवाकडे आणि बरं वाटतंय का असं विचारते. तेव्हा एवढी काळजी करण्याची काहीही गरज नाही असं जीवा म्हणतो. काव्याला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर पार्थ आणि काव्या हे दोघेही आता बाहेर निघालेले असतात. तेव्हा कुठे निघालात असं रागातच वसू त्यांना विचारते. तेव्हा पार्थ आता म्हणतो, काव्याला त्यांच्या आईवडिलांना भेटण्याची इच्छा झाली आहे. तेव्हा सासूची परवानगी वगैरे काही मागायची असते हे कळत नाही का असं वसू मोठ्यानेच काव्यावर ओरडते. तेव्हा काव्या रागातच म्हणते, काय तुम्हाला दुसरं काही काम नाही आहे का? सतत आपलं काळी मांजर बनून आडवं यायचं. तेव्हा मला काळी मांजर म्हणाली का असं रागातच वसू म्हणते. तेव्हा मुद्दामच पार्थ आता काव्यावर ओरडतो आणि म्हणतो, काव्या. मग आता ती म्हणते, काय आहे? तेव्हा आता तो म्हणतो की उगीचच आत्याला असं बोलायचं नाही. मग आता लगेचच वसू म्हणते, माझी बाजू घेण्याचं नाटक करू नकोस तू. आणि म्हणे मला I A S officer व्हायचं आहे. तेव्हा काव्याला अजूनच राग येतो. मग त्या दोघीही अजूनच एकमेकींवर धावून जातात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.